Hello to all friends, कसे आहात सगळे? रेडिओ M P S C गुरु ऐकताय ना? Radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum अकॅडमीमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. सो रोजच्या दिवसाची सुरुवात आपण एक सुंदर आणि प्रेरणादायी विचार ऐकून करत असतो. यामागचं कारण इतकंच असतं की थोरा मोठ्यांचे विचार आणि चांगले विचार ऐकल्याने आपल्यामध्ये एक पॉझिटिव्हिटी निर्माण होत असते. चला तर मग ऐकूया आजचं विचारधन. शिक्षण हे साधन आहे, साध्य नव्हे. तर मित्रांनो, या सुंदर विचारानंतर वळूया आजच्या dinvishesh या सत्राकडे. मित्रांनो, आपण dinvishesh या सत्रांतर्गत जन्म, मृत्यू आणि काही महत्त्वाच्या घडामोडी ज्या इतिहासात कोरल्या गेल्या आहेत त्यांच्याविषयीची माहिती जाणून घेत असतो. चला तर मग जाणून घेऊया आजचं dinvishesh. मित्रांनो, आत्ताचा क्षण हा पुढच्या सेकंदाला इतिहास होत असतो. यातले काहीच क्षण जगाला विशेष म्हणून अजरामर होतात. जाणून घेऊया आजच्या दिवसाची विशेष गोष्ट आजच्या सोळा मेच्या dinvishesh या सत्रात. आजचा दिवस हा विज्ञानाच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा दिवस आहे. आजच्या दिवशी अमेरिकन वैज्ञानिक एका मानवी भ्रूणाच्या शरीरातून स्टेम पेशी काढण्यास यशस्वी झाले होते. वैद्यकीय क्षेत्रातील ही सर्वात मोठी सफलता होती असे म्हणणे चुकीचे ठरणार नाही. त्यांच्या या शोधामुळे अनेक आजारांचे उपाय शोधण्यास मदत मिळणार होती. या व्यतिरिक्त आजच्या दिवशी मुघलकालीन भारतातील महाराष्ट्र राज्यातील मराठा हिंदवी साम्राज्याचे शासक छत्रपती शिवाजी महाराज यांचे विश्वासू मावळे व पुरंदर किल्ल्याचे किल्लेदार वीर मोरारबाजी यांची आज पुण्यतिथी. राजपूत राजा मिर्झा जयसिंग यांचे सेनापती दिलेर खान यांनी जेव्हा पुरंदर किल्ल्याला वेढा दिला होता तेव्हा तो वेढा मोडून काढत असताना शत्रूसोबत लढताना ते शहीद झाले. अशा या महान मराठी मावळ्याची आज पुण्यतिथी आहे. सोळाशे पासष्ट मध्ये ही घटना घडली होती. पुरंदर किल्ल्यास दिलेर खानाने घातलेला वेढा तोडण्याच्या प्रयत्नात मुरारबाजींचा मृत्यू झाला होता. यानंतर वळूया पुढच्या घटनेकडे. आजच्याच दिवशी अठराशे सहासष्ट साली अमेरिकेत पाच सेंट किंवा निकेल हे नाणे व्यवहारात आणले गेले. अठराशे नव्याण्णव साली क्रांतिकारक बाळकृष्ण चाफेकर यांना फाशी देण्यात आली. आजच्याच दिवशी एकोणीसशे एकोणतीस साली हॉलिवूडच्या Academy of Motion Picture Arts and Sciences या संस्थेतर्फे चित्रपटातील उत्कृष्ट कामगिरीबद्दल स्मृतिचिन्ह देण्याचा पहिला समारंभ झाला.
याच पारितोषिकांना पुढे ऑस्कर असे नाव पडले. ऑस्कर अर्थात अकॅडमी पुरस्कार हे अमेरिकेतील Academy of Motion Picture Arts and Science या चलचित्र अकादमीमार्फत दिले जाणारे वार्षिक पुरस्कार आहेत. चित्रपट क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्यांना गौरवण्यासाठी हे पुरस्कार दरवर्षी दिले जातात. मेट्रो गोल्डन मेयर स्टुडिओचे लुईस बी मेयर यांनी Academy of Motion Picture Arts and Science या अकादमीची स्थापना केली, तसेच ऑस्कर पुरस्कारांचीही सुरुवात केली. पहिल्या सोहळ्यात पंधरा ऑस्कर पुरस्कार दिले गेले होते. सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचे पहिले ऑस्कर एमिल जनिंग्स यांना तर सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचे पहिले ऑस्कर जेनेट गेनर यांना दिले गेले होते. या वर्षीचा ऑस्कर पुरस्कार नोमॅडलँड या चित्रपटाला मिळाला आहे. यानंतर वळूया पुढच्या घटनेकडे. आजच्याच दिवशी एकोणीसशे एकोणसत्तर साली सोव्हिएत रशियाचे व्हेनेरा पाच हे मानवविरहित अंतराळयान शुक्रावर उतरले. आजच्याच दिवशी एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये सिक्कीम हे राज्य भारतात विलीन झाले. एकोणीसशे पंच्याहत्तर साली जपानची जुंको तेबई ही माउंट एव्हरेस्ट सर करणारी पहिली महिला बनली. दोन हजार चौदामध्ये टाटा स्टीलचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक रुसी मोदी यांचं निधन झालं. त्यांचा जन्म सतरा जानेवारी एकोणीसशे अठरा रोजी झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे शहाण्णव साली भारताचे दहावे पंतप्रधान म्हणून अटल बिहारी वाजपेयी यांनी सूत्रे हाती घेतली. मात्र आवश्यक पाठिंबा न मिळाल्यामुळे त्यांचे सरकार केवळ तेरा दिवस टिकले. आजच्याच दिवशी दोन हजार साली बॅडमिंटन अधिकाधिक लोकाभिमुख करण्यासाठी तसेच खेळांचे दूरचित्रवाणी प्रसारण सुलभ करण्यासाठी या खेळातील गेम पंधरा ऐवजी सात गुणांचा करण्याचा निर्णय आंतरराष्ट्रीय बॅडमिंटन महासंघाच्या क्वालालंपूर येथील बैठकीत घेण्यात आला. मात्र दोन हजार सहामध्ये हा नियम परत बदलला गेला. आजच्याच दिवशी दोन हजार पाच साली कुवेतमध्ये स्त्रियांना प्रथमच मतदानाचा हक्क प्राप्त झाला. यानंतर वळूया पुढच्या घटनेकडे. आजच्याच दिवशी दोन हजार सात साली निकोलाय सार्कोझी फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष बनले. अठराशे पंचवीस साली आद्य गणिती आधुनिक भास्कराचार्य केरुनाना लक्ष्मण छत्रे यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू एकोणीस मार्च अठराशे चौऱ्याऐंशी रोजी झाला. अठराशे एकतीस साली मायक्रोफोनचे सहसंशोधक डेव्हिड एडवर्ड ह्युजेस यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू बावीस जानेवारी एकोणीसशे रोजी झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे पाच साली अमेरिकन अभिनेते हेनरी फोंडा यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू बारा ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशी रोजी झाला. एकोणीसशे सव्वीसमध्ये गायिका माणिक वर्मा यांचा जन्म झाला. गायिका माणिक वर्मा या हिंदुस्थानी संगीत व सुगम संगीत या संगीत प्रकारात गायन करणाऱ्या मराठी गायिका होत्या. त्या हिंदुस्थानी संगीतातील किराणा घराण्याच्या शैलीत गायन करत. संगीत क्षेत्रातील योगदानाबद्दल त्यांना एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली पद्मश्री पुरस्कार देऊन गौरविण्यात आलं. रंगशारदा महोत्सव योजनेअंतर्गत एकोणीसशे अठ्ठ्याण्णव सालापासून तीन दिवसांचा माणिक वर्मा संगीत महोत्सव साजरा होतो. माणिक वर्मा यांच्या जन्मदिवसाचे औचित्य साधून दरवर्षी हा महोत्सव आयोजित केला जातो. त्यांचा मृत्यू दहा नोव्हेंबर एकोणीसशे शहाण्णव रोजी झाला. यानंतर वळूया पुढच्या घटनेकडे. आजच्याच दिवशी एकोणीसशे एकतीस साली भारतीय राजकारणी व परराष्ट्र मंत्री के नटवर सिंह यांचा जन्म झाला. एकोणीसशे सत्तरमध्ये अर्जेंटिनाची टेनिस खेळाडू गॅब्रिएला सॅबातेनी यांचा जन्म झाला. अठराशे तीसमध्ये फ्रेंच गणितज्ञ व भौतिकशास्त्रज्ञ जोसेफ फोरियर यांचं निधन झालं. त्यांचा जन्म एकवीस मार्च सतराशे अडुसष्ट रोजी झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे पन्नास साली कोल्हापूर संस्थानचे दिवाण व शिक्षण मंत्री अण्णासाहेब लठ्ठे यांचं निधन झालं. त्यांचा जन्म नऊ डिसेंबर अठराशे अठ्ठ्याहत्तर रोजी झाला. एकोणीसशे सत्याहत्तर साली माली देशाचे पहिले अध्यक्ष मादिबो केयटा यांचं निधन झालं. त्यांचा जन्म चार जून एकोणीसशे पंधरा रोजी झाला. एकोणीसशे नव्वद साली द मपेट्सचे जनक जिम हेन्सन यांचं निधन झालं. त्यांचा जन्म चोवीस सप्टेंबर एकोणीसशे छत्तीस रोजी झाला. आजच्याच दिवशी दोन हजार आठ साली ओपस वन व्हायनरीचे सहसंस्थापक रॉबर्ट मोंडवी यांचं निधन झालं. त्यांचा जन्म अठरा जून एकोणीसशे तेरा रोजी झाला. एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये साहित्य समीक्षक माधव मनोहर यांचं निधन झालं. आजच्याच दिवशी एकोणीसशे चौऱ्याण्णव साली चित्रपट निर्माते, दिग्दर्शक व पटकथा लेखक फणी मुजुमदार यांचं निधन झालं. त्यांचा जन्म अठ्ठावीस डिसेंबर एकोणीसशे अकरा रोजी फरीदपूर, बांगलादेश या ठिकाणी झाला होता. एकोणीसशे त्र्याण्णवला बचेंद्री पालच्या नेतृत्वाखाली पहिल्या महिला भारतीय मोहिमेने सात मुलींसह अठरा गिर्यारोहकांना एव्हरेस्ट पादाक्रांत करण्याचा मान मिळवून दिला व नवा जागतिक विक्रम नोंदवला. बचेंद्री पाल ह्या भारताच्या सगळ्यात ख्यातनाम गिर्यारोहक आहे.
त्यांनी तेवीस मे एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी जगातील सगळ्यात उंच शिखर एव्हरेस्ट सर केले. एव्हरेस्ट सर करणाऱ्या त्या भारतातील पहिल्या गिर्यारोहक आहेत. त्यांना अनेक पुरस्कारांनी गौरविण्यात आलं आहे. त्यांना एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली पद्मश्री पुरस्कार देऊन सन्मानित केलं आहे. तर त्यांना एकोणीसशे शहाऐंशी साली अर्जुन पुरस्कार देण्यात आला होता. एकोणीसशे नव्वदमध्ये त्यांची गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड्समध्ये नोंद करण्यात आली. दोन हजार एकोणीस साली त्यांना पद्मभूषण या पुरस्काराने गौरवण्यात आलं. तर मित्रांनो, ही होती आजच्या दिवसाची विशेष गोष्ट, म्हणजेच आजचं dinvishesh हे सत्र. तुम्हाला आमचं dinvishesh हे सत्र कसं वाटलं ते आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीचा आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी, म्हणजेच eight six nine eight eight six nine eight eight zero. तुम्ही आमचं dinvishesh हे सत्र आमच्या Spectrum Academy या यूट्यूब चॅनलवर देखील पाहू शकता. त्याकरता तुम्हाला फक्त आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावं लागेल. चला तर मग मित्रांनो, मी प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या dinvishesh या सत्रात.